Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
मोगलाजी शिरशेटवार यांचे देगलूर बंद व रास्ता रोकोसाठी व्यापाऱ्यांना समर्थनाचे आवाहन. माजी नगरसेवक शेख मीरामुयोद्दीन यांनी शेतकरी, शेतमजूर तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या न्यायहक्कासाठी दिनांक 30 सप्टेंबरपासून देगलूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून आज त्याचा पाचवा दिवस आहे. त्यांच्या अनेक मागण्यांकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी जाणूनबुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप होत असून त्यामुळे संतप्त नागरिक आणि काँग्रेस पक्षाने 6 ऑक्टोबर 2025 रोजी देगलूर बंद आणि रास्ता रोको आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनाला देगलूर शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांनी पूर्ण समर्थन जाहीर करत शहरातील सर्व व्यापारी असोसिएशनना या जनहित आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. नगरपरिषदेतील कर्मचाऱ्यांची मनमानी, वीज वितरण विभागातील गैरव्यवहारांची चौकशी, शहरात स्मार्ट मीटर बसविण्याचा विरोध तसेच मोकाट कुत्र्यांच्या प्रश्नावर तातडीने तोडगा काढावा, या प्रमुख मागण्यांसाठी हे उपोषण सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. शिरशेटवार यांनी म्हटले की, शेख मीरा मोयोद्दीन शेख सालार यांचे आंदोलन हे सर्वसामान्यांच्या न्यायहक्कासाठी आहे. प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे तात्काळ लक्ष देणे आवश्यक आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. शहरातील विविध व्यापारी संघटना, अडत व्यापारी, होलसेल किराणा, रेडीमेड गारमेंट्स, कपडा, किरकोळ विक्रेते, सोने चांदी व्यापारी, हॉटेल व्यवसाय, शालेय पुस्तक विक्रेते आणि जनरल स्टोअर्स असोसिएशन यांनी या आंदोलनाला समर्थन द्यावे, असे आवाहन मोगलाजी शिरशेटवार यांनी केले आहे.